नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. Pusad येथील अवैध वरळी मटकाच्या भरोसे पुसद पोलीस प्रशासनातील काही पोलीस कर्मचारी यांची कमाई लाखोच्या घरात. पुसद शहर पोलीस स्टेशन, वसंतनगर पोलीस स्टेशन, ग्रामीण पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात varli matka जुगार अड्डे यांचा नंगानाच सुरू असून त्यावर अवैध varli matka व जुगार अड्डे यांच्यावर नियंत्रण व अवैध वसुलीसाठी तिन्ही पोलीस स्टेशनने स्पेशल कर्मचारी यांची निवड केलेली आहे. अधिकारी बदलून गेले तरी हे निवडक कर्मचारी पुसद शहर व तालुक्यात अवैध धंदे बंद पडू देत नाहीत. उलट आलेल्या नवीन अधिकारी यालाही हे कर्मचारी मॅनेज करतात. आज रोजी पुसद शहरात शंभर ते सव्वाशेच्या वर varli matka काउंटर व पंधरा जुगार अड्डे सुरू असून varli matka काउंटरसाठी वीस हजार रुपये महिना पोलीस प्रशासनाला दिला जात असून शंभर काउंटरचे पैसे फक्त शहर पोलीस स्टेशन व वसंतनगर पोलीस स्टेशनचे ते निवडक कर्मचारी जमा करतात व ठरल्याप्रमाणे खालून वरपर्यंत वाटणी केली जाते. तर या सर्व काळ्या कमाईचा मोठा हिस्सा सदर पोलीस कर्मचारी यांच्याकडेच असतो. त्या माध्यमातून नियुक्त नामचीन व सर्वांना घेऊन चालणाऱ्या त्या पोलीस कर्मचाऱ्याचे कमाई लाखो रुपयाचे घरात असून लाखो रुपयाची अवैध संपत्ती सदर पोलीस कर्मचारी याने जमा केली असून त्याच्या नावाचा आज पुसद शहरात बोलबाला आहे. सदर कर्मचारी याचा वचक पुसद शहरातील अवैध धंदे चालक, अवैध प्रवासी वाहतूक यांच्यावर असून पुसद शहरात सदर पोलीस कर्मचाऱ्याच्या विरुद्ध आवाज उठवण्याची हिंमत आज रोजी कोणाकडे नाही आहे. पुसद शहरातील अवैध धंदेवाले, गावगुंड, भाई, दादा, नेता यांच्यासह काही सामाजिक कार्यकर्त्यांनाही घेऊन चालण्याचा नेटवर्क सदर पोलीस कर्मचारी यांनी चालविला असून महिन्याला सर्वांची पूर्तता हा सदर पोलीस कर्मचारी करीत असतो. आज रोजी सदर पोलीस कर्मचारी याची संपत्ती लाखो रुपयाच्या घरात असून त्याच्या डोक्यावर पुसद येथील एका आमदाराचा हात असल्याने वरिष्ठ अधिकारीही या पोलीस कर्मचाऱ्यासमोर नागी टाकून बसले आहेत. पुसद येथे सुरू असलेले अवैध varli matka जुगार अड्डे या अवैध धंद्यांवर शहर police station, Vasantnagar police station व ग्रामीण पोलीस स्टेशनच्या त्या तीन नियुक्त पोलीस कर्मचाऱ्यांचे नियंत्रण असून आता या अवैध धंद्यांना आळा घालणार कोण असा प्रश्न निर्माण झाला असून त्यांच्या विरुद्ध बोलणे लिहिणे म्हणजे स्वतःचा पंचनामा करणे होय असे बोलले जात आहे. आज रोजी पुसद शहरातील प्रत्येक गल्ली वार्डात varli matka काउंटर सुरू असून पुसद शहरात गुंडागर्दी व अराजकता वाढत चालली आहे. सदर प्रकरणी पुसदचे उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर गप्प का असा प्रश्न निर्माण झाला असून पुसद येथील पोलिसिंग खतम झाली आहे. सदर अवैध धंद्याच्या विरोधात लवकरच सामाजिक कार्यकर्त्यांकडून मोठे जन आंदोलन उभारण्याची तयारी सुरू आहे. R N N news Marathi, Pusad.